Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज मी एक आपले रोजचे विषयाबद्दल बोलणार. आई वडील. आई वडिलांचं ऋण आपण कसं फेडू शकतो? त्यांचं ऋण आपण फक्त त्यांच्यावर प्रेम करून फेडू शकतो. दुसरं, त्यांना आपल्याकडनं काही काही अपेक्षा नसते. त्यांना आपल्याकडनं सोनं पाहिजे, पैसे पाहिजेत, काही अपेक्षा नाही आहे. त्यांना अगदी मनापासून आपण प्रेम करावं असं वाटते. परवा मी ऐकलेली एक घटना सांगते. त्या आईसमोर बहीण भावांचं डिस्कशन चाललं होतं. आईनं अगदी कष्टातनं मुलांना मोठं केलेलं होतं. मुलं आता सेटल झालेली होती, दोघंही नोकरी करत होती. तसं मुलगी म्हणाली, दादा आपण का नाही आपले आईला कधीच सोन्याच्या बांगड्या नव्हत्या, आपण तिला दोन बांगड्या करूया. एका बांगडीचे पैसे तू दे, एक बांगडीचे पैसे मी देते. इथेपर्यंत ठीक आहे, आनंद वाटला, मुलांची इच्छा अपेक्षा ठीक आहे, ओके. पुढे ते काय बोलले हे ऐकून मात्र मला काहीतरी झालं. पुढे बहीण म्हणतीये, हे ठीक आहे हा, एक बांगडीचे पैसे तू दे, एक बांगडीचे पैसे मी देते, आपण आईसाठी दोन छानपैकी सोन्याच्या बांगड्या बनवूया. आणि ती मेल्यावर एक बांगडी तू घे, एक बांगडी मी घेते. हे बघा, अहो प्रत्येकजण मरणार आहे हां, हे निश्चित. कोणी अमरत्वाचा पट्टा घेऊन आलेलं नाही आहे. ती आई पण मरणार आहे एक ना दिवस. ती आई म्हणून काय आपण सर्वजण. पण असं बोलायचं का? त्या आईला काय वाटलं असेल हो? ती असतानाच अजून काही बांगड्या केलेल्या नाही, करायच्या आहेत. आणि त्या बांगड्या तिचे नंतरची वाटणीसुद्धा आत्ताच मुलं करून घेतात. आपण असं वागायचं का? नाही, त्यांच्या समोर तरी असं बोलू नका. No doubt it is a truth, it is a fact. जन्माला आलेल्या प्रत्येकाला मृत्यू हा अटळ आहे, हे मान्य आहे आपल्याला. तरी असं त्या आईसमोर बोलणं नाही बरोबर.
ह्याच्यानंतर आणि एक इन्सिडेंट सांगते मी. वडील इंटेन्सिव्हमध्ये आहेत. त्यांना दोन मुलगे होते. थोरल्याचं लग्न झालेलं होतं, मुलं होती. धाकट्याचं अजून लग्न झालेलं नव्हतं आणि आई पण तिथेच होती. तेव्हा त्या विहीणबाई आल्या, म्हणजे थोरले सुनेच्या आई आल्या ICUमध्ये हां, आणि म्हणतात, आता सगळा खर्च माझ्या जावयाला करावा लागणार की. का म्हणजे धाकटा मुलगा अजूनही म्हणावं तसं मिळवत नव्हता असेल. असं बोलणं बरोबर का? तर त्या परिस्थितीत आणि त्या विहीणबाई म्हटल्यावर त्या काही लहान नाही आहेत, त्यासाठीचे पुढच्याच असणार. नाही, असं बोलू नये त्या परिस्थितीत, तिथे तरी बोलू नये. अहो, खर्चाचं काय, एकदा माणूस गेल्यावर परत तो आपल्याला बघायला तर मिळतो का? हे झालं एक. आणि एक असंच सांगते मी तुम्हाला. तिथेही असं आई आजारी होती, वडील गेलेले होते, आई इंटेन्सिव्हमध्ये होती आणि त्यांनाही दोन मुलं होती. आणि थोरला मुलगा धाकटे मुलाला म्हणतो, वडिलांच्या वेळेला सगळं काही मी केले, आता आईचं सगळं तू करायचं बघ. अहो, मुलं का अशी निष्ठुर वागतात हो? त्यांना असं वाटत नाही कधी ना कधी आपण पण म्हातारं होऊ, आपली मुलं पण अशीच वागतील. आपल्या आईवडिलांनी आपल्याला किती प्रेमानं आपल्यासाठी किती सगळं सोसलेलं आहे, आपल्याला किती मोठं केलेलं आहे. ते वडील 100-200 रुपयाचे सुद्धा चप्पल घ्यायला पुढे मागे बघत असतील, पण ते मुलाला 5,000चे बूट घेऊन देतात. स्वतःचं बन्यनला भोकं पडलेली असतात तरी मुलासाठी चांगले कपडे घेऊन देतात. पण त्यांचे म्हातारपणी मुलांनी असं वागायचं का?
शेवटी हा प्रश्न प्रत्येकाचा आहे, इंडिव्हिज्युअल प्रश्न आहे, हा तुमचा प्रायव्हेट प्रश्न आहे. पण आपण स्वतः वागायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. उद्या मी पण असं म्हातारं होणार, तेव्हा आपले मुलांनी असं वागलं तर बरोबर का? ते आईवडिलांना किती पीडा होत नसेल. आणि एक गोष्ट मी डोळेनं बघितलेली आहे. माझे मैत्रिणीच्या सासूबाई त्या एकट्या त्यांचे जुने घरात राहतात आणि गावातच त्यांची दोन्ही मुलं आहेत, स्वतःचे बंगले बांधून वेगळे राहतात. आणि हे आईला प्रत्येक महिन्यात एक महिन्यात एकानं डबा द्यायचा, दुसऱ्या महिन्यानं दुसऱ्यानं डबा द्यायचा. आता महिना म्हटल्यावर कधी 30 दिवस असतात, कधी 31 दिवस असतात. सुना हेच सुद्धा हिशोब करायला लागल्या, मला दरवेळी 31 दिवसाचा डब्याच्या वेळीच माझी पाळी काय येते. हे बघा छोट्या छोट्या गोष्टी, हे त्या बाईचे कानावर पडलं तर कसं वाटेल हो तिला. असं छोट्या छोट्या गोष्टींसाठी काय करता? एकदा आई वडील सोडा, कोणी माणूस हे जग सोडून गेलं की आपण भेटूया बोलूया म्हटलं तरी तो आपल्याला भेटत नाही. आणि आपण तरी जे काही आपण मिळवलेलं आहे हे सगळं इथे सोडून जाणार. आपण जाताना काही घेऊन जात नाही. मग आपण का असं वागावं? मला वाटतंय आपण प्रत्येकानं विचार करायला पाहिजे. प्रत्येकाशीच आपण प्रेमानं वागूया. ओके, तर बाजूला ठेवा, ॲटलिस्ट आई वडील, आपल्याला जन्म दिलेले आई वडील. आणि असं म्हटलं जाते, देवाला सगळीकडे जाता येत नाही, म्हणून तो आई वडिलांचे रूपानं प्रत्येकासमोर येऊन दिसतो, भेटतो, करतो. आणि अशीच कितीतरी मुलं मी बघितलीत, जिवंतपणी आई वडिलांचं काही करत नाही, मेल्यावर मात्र क्रिया कर्म काही थाटात करतात.
अहो, तुम्ही क्रियाकर्म करा न करा, ते जिवंत असताना त्यांना चांगलं खायला प्यायला द्या, प्रेमानं 2 मिनटं त्यांचे जवळ बसून बोला, बास झालं. त्यांची तुमच्याकडनं बाकी काही अपेक्षा नाही. त्यांना तुमच्याकडनं पैसा नको, दागिने नको, काही नको. त्यांना तुमचे प्रेमाचे दोन शब्द हेच त्यांची अपेक्षा असते. ह्याचे पलीकडे काही नाही. ते आजपासून आपण नक्की ठरवू, आपले आईवडिलांना आपण प्रेमानं, अगदी आदरानं त्यांची हौसमौज तर पूर्ण करू, त्यांची अपेक्षा नाही तरी आपलेसाठी म्हणून, आणि तेच आपले दैवत आहेत हे मानून त्यांची व्यवस्थितपणे निगा घेऊ. अच्छा, have a good day.